तर नमस्कार मित्रांनो आणि बहिणीनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर अन्नपूर्णा 3 गॅस फ्री सिलेंडर योजना या योजनेअंतर्गत पात्र महिलांना 3 गॅस सिलेंडर फ्री दिल्या जाते आहे. तर यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या पात्र असलेल्या महिला व उज्ज्वला योजनेच्या महिला या 3 फ्री गॅस सिलेंडर या योजनेसाठी पात्र असणार आहे. तर या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी व या योजनेच्या निधी वितरणासंदर्भात शासनातर्फे एक GR निर्गमित करण्यात आला आहे. तर बघूया नेमका काय GR आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व हा व्हिडिओ तुम्ही इतर महिलांनाही शेअर करा. चला तर मग बघूया नेमका काय GR आहे. तर बघा, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 10 जुलै 2025 ला हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर बघूया या संदर्भात काय माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी अंमलबजावणी करण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षात अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत संदर्भदिन क्रमांक 4 अन्वये वित्त विभागाचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेस अनुसरून निधी वितरणीबाबत बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर यानंतर आता शासन निर्णय काय आहेत ते बघूया. तर आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत मागणी क्रमांक T5 मधील मुख्य लेखा शीर्षक 2408 अन्न साठवण व वखार या मुख्य लेखा शीर्षकाखाली अनुसूचित जमाती घटकाकरिता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून खालीलप्रमाणे निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, इथे निधी वितरणासंदर्भात मान्यता देण्यात आलेली आहे. तर बघूया इथे उपरोक्तप्रमाणे 1500 कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून प्रधान सचिव व अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीद्वारे वितरण प्रणालीवर वितरित करण्यात येत आहे. तर बघा, अन्नपूर्णा 3 गॅस फ्री सिलेंडर या योजनेसाठी निधी वितरणासंदर्भात 1500 कोटी इतका निधी आता शासनामार्फत अन्नपूर्णा योजनेकडे विभागामार्फत 1500 कोटी इतका निधी आता वितरित करण्यात आलेला आहे आणि हा निधी लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाणार आहे आणि लवकरच तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.